तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर आम्ही आज चाललोय कारल्याला. 88 बंद केलंय सध्या आपण, कारण की हे चिरवतात म्हणा, म्हणून मी बंद केले. चाललो आम्ही कारल्याला, कारण की पहिलाच पाऊस पडलेला आहे आणि आपल्या आईच्या दर्शनाला चाललोय आम्ही, पहिलीच भेट घ्यायला. तर तिथून आपली वस्ती आहे फार्म हाऊसला. पहिले जाऊ आपण आईच्या दर्शनाला, तिथं दर्शन घेऊ, मग नंतर येऊ फार्म हाऊसवर. तर तिथं बघू काही एन्जॉयमेंट. मग बघतात आमची एन्जॉयमेंट कशी असते, तुम्हाला माहितीच आहे. तर एक गाडी तर गेली आमची सकाळीच लवकर, कारण की त्यांना पक्कीच घाई होती. 10ला निघायचं होतं सगळ्यांना, पण लेट झाला, 12 वाजत आलं. आता आमच्या दोन गाड्या लेट निघणार आहेत. एक गाडी पोचली अर्ध्या रस्त्यात. तर चला,
ये लवकर या पटापट.
तर मागशी सुलतान मिर्झा आल्यान. शिवम अंगच नाही तुला, शिवम निघलाच नाही अजून. काय फायदा झाला याई लवकर बोलवून, नुसताच टाइमपास. हे त्याच्यावर काही नको ठेवू वजन, बॅगी खाली ठेवा. टिल्लू इकडे. सिद्धू काय बोलतेस, तुला बरं वाटतंय लवकर बोलवून? इथे उन्हान बसायला लावले.
उन्हान झोप पुरी ना झाली भाई यांच्यामुळे. काय बोलशील?
आता पोचल्या.
काय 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 वापस बोल.
डबल एच पाय.
याच्या मुलं मी बंद केले बोलायचं. तर बघा, याय गेलं पुढं गाडी घेऊन ना, आमचं वाटण लावले.
ए थांब ए थांब, चष्मा घालून साधनाला साधना.
एक गाडी ना आम्ही सहा जण आहे हो, सहा.
ए चष्मा आता नको घालू, दोन हायवेला गेलो इथून.
एकविरा माते की. चला आई माऊलीचा उदो उदो.
वोट केला का तुम्ही?
किधर है?
ओ दिला ना मग.
हे बघा वोट, हे बघा वोट, पहिला वोट.
हेलो, ए किधर है? बर्फ है क्या?
पहिला तो किती भेटलं मग?
काही ना जे आलं काहीच भेटत नाही रे.
हाँ आया, रुक, आया उधर ही रुक, जा मत किधर, आया 5 मिनट में उधर.
आता बबली पाटील मेकअप करतो इथं, सगळं मेकअप किट आणले त्यांनी पाटी. आता बघा दिसतं का चेहरा, बघा चेहरा.
या बघा या काय
या आम्ही काले ढम.
कुठले पार्लर
काय झाली भेटलं नाही.
कुठले पार्लर काय या आहे काय?
कुठे भेटला?
याच्या मागं लागते टिल्लू काय
कोणते तो?
काय होता सोनू सांग.
8825.
याच्या मुलं मी बोलत बंद केले 8825. हे लई चिरवतात म्हणा.
या बाई पाय, तेवढं फेमस होतो.
आमचे चिरवून काय करायचे आपल्याला?
या बाई पाय.
जवळ जवळ.
आई माऊलीचा एकविरा माते की तर गाईस, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे बघा.
जय.
आता जाऊ आपण, बाकीचे मित्र आपले पुढे थांबले पायथ्याशी आणि अजून एक गाडी मागे आहे, ते आल्यावर आपण सगळं सोबत जाऊ आणि आपल्या आई माऊलीचं दर्शन घेऊ. चला भेटू पुढे. बबलीचं नवस आहे बघा. तरी वरच नाही कसं ना पाठवलं अजून.
कोणी किती.
ही फुकटी गँग आता आलेली आहे.
जा मी चालतो जेवण.
आमचं तर दर्शन घेऊन झाला, हे लेट आलं, पोचलं. आता आपण सगळी सोबत जाऊ वरती. आणि इथं गुड्डू फोटो शूट करतोय बघा. हे येत ना बघा, आम्ही चाललो. आलं आलं, रेडी झालं. ए चल नित्या, चल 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 चल.
चल ना.
अरे पट्टू, ते काही नाही येत, आम्हीच चाललो, बाकी गेल्या पुढं.
चल.
तर बघा, पाच पायऱ्यानं चढत तर समीतचं शेकडं पाकलेलं आहे इथं. चाल बदलली, चाल बदलली इथंच. आता वरती वरती जाऊन काय होतं काय माहित आता. चला गाईस, तर बघू शकता पहिलाच पाऊस आलेला आहे आणि आपण चाललो आईच्या भेटीला आणि भिजत भिजत आपण दर्शनासाठी चाललोय. आणि इकडे सगळी लोक थांबले. आम्ही चौघच चालले आहो, बाकीचे खाली गेली आणि वरती नयन गेल्यान, ते चौघ वरती आहेत. आता आम्ही चाललो. फायनली वरती पोहोचलेले आहे आणि पाऊस लई जोरात आला. आता आम्ही इथं वरती घेतो आईसाठी. सुधू, भारी वाटतं ना?
मस्त, एक नंबर. जाम भारी वाटलं.
तुम्ही पण या दर्शन घ्यायला.
पहिल्यांदा आज पावसाळ्यामध्ये दर्शन केलं आईचं, जाम भारी वाटलं.
होय, आणि भेटलेले आहेत आपल्याला फायनली पोरा.
हे थांबा, इथे थांबा.
फायनली आपण आईच्या जवळ पोहोचतोय आता. बघू शकता, थोडाच अंतर राहिला. लय मजा आलं.
भारी दर्शन होते आज, आनंद झाला. आज पावसात भिजत भिजत आईचे दर्शन झालं.
एकविरा माते की आई माऊलीचा आये आये.
जय. उदो उदो. आयलो. आयलो. दर्शन करून यांचा फोटोशूट पण झाला. हे नयन चाललं. सिद्धू पाटील फोटोशूट. अरे हस रे जरासा, स्माईल. त्यांची बालानी मोबाईल घेतला पण नाद केला, वाया नाही गेला. आला ब नुसते व्हिडिओ करायला धावतो बोल.
किती आता
काय आम्ही दर्शन घेऊन आलो नाही, फुकटे इथं बसले आणि झोपायला आले आणि झोपा करायला.
बबल्या झोपायला आले का रे?
हा, ते कुठे आहेत दोघं?
हाय सेलेटी होतो बघ.
यो इथं एक आहे. लगतो लगत बाई ना, उशा विषय टाकून झोपले बोल.
विषय भाई.
नित्या कुठे?
गेला तो त्यांच्या तारमध्ये.
नित्या गेला त्यांच्या गाडी थारमध्ये गेला बसून. चला जाऊ आता. ए ते मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही, इथं आम्ही फार्म हाऊसला आलो. तिथं आम्ही माणसं सांगलेली 12, तर आम्ही आलो 16 जण. तर चौघ गाडीनच चौघ
रेकॉर्ड ब्रेक, रेकॉर्ड ब्रेक.
बाई, त्याने चुकून व्हिडिओ बघला तर काय करायचा?
जण गाडी बघून दे, तो बघेल कधी उद्या बघेल.
लपून राहिले, लपून लपून
लपून
लपून राहिले
राहिले,
लपा लपा.
गाडीन पडद बिर्द लावून, पडद लावून राहिले.
लपून राहिले. किती घेतील?
आमचं अजून 2000 रुपये एक्स्ट्रा जातील, त्याच्यासाठी आम्ही गाडीनच बसून राहिले आहो.
यो बघ आता बाली
यो बबली, बबली पण लपून राहिले. तर चला आम्ही आलोच, मिशन सक्सेस झालेलं आहे. तिथे जेवायला बसले आणि पोरा लई टाइम झाला, संध्याकाळचे 4:30 वाजल्यान. दर्शन बिर्शन घेताना टाइम झाला. दिवसभर मेहनत केले आणि फार्म हाऊसला चिंबोरी घेऊन आल्या पोरा. आता तोडताना नाही येत.
आपण थांब थांब, एक मिनिट थांब, ते बांगडा सोडतील बघ, चावत ना तुझ्या.
अरे बांधून ठेवले की त्यांनी बघ पहिले. हे नंग्या ठेवू का?
ठेव ना, घ्या नंतर जाड होईल बाहेर असा. तू नाही यो बघ, यो झालं ना.
त्यांना ब्रश मध्ये घासायला लागलो,
कसं ठेवलं त्यांना? हे चावलं ते झालं की
त्यांना घासायला लागलो ब्रश मध्ये.
थांब,
त्यांच्या आईसी बेल झाले की चावतच नाही बघ.
कुर्ली आहे, कुर्ली आहे, कुर्ली.
चावा दोन, थांब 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 थांब.
दाखव रे, दाखव मम्या.
हा, इसको बोलताय कुर्ली.
कसं काय?
हे देख.
डांग्या डांग्या डांग्या, मोठा डांग्या.
डांगे बघ मोठा.
बघू डांग्या, वाईट म्हणजे डांग्या घे.
मोदा लाग का? अरे हे बघ, हे बघ, कष्ट असा कुर्ली आणि यो असा असो तो धाग्या.
डांग्याचे तो.
डांग्या सगळे एकच कुर्ली आहे.
म्हणजे ती मीच
ई थांब, किती बोललेला? 16 चिंबोरी आहेत बोलतो.
अजून एक कुर्ली.
बघितली तुम्ही चिंबोरी आणले. 2 दिवस पोराई मेहनत केली चिंबोरींसाठी, पण पकडली आणि आणली फायनली फार्म हाऊसवर. आता ब्लॉगमध्ये जास्त मजा नाही, कारण की ते बोलतात तू आम्हाला नको घेऊ ब्लॉगमध्ये, म्हणून मी घेणार नाही. थोडा थोडा शूट मला जो करायचे मी ते करीन. बघा गाईज, आपले मित्र मेहनत करतात, बाकीचं फुकटे बसले तिकडं, त्यांना घेत नाही, कारण की ते बोलल्यान म्हणा घेऊ नका. मेहनत मेहनत मेहनत. म्हणे थर्मस भरलेले आहेत. थर्मस म्हणजे बिर्याणी खाऊन झाली. ते व्हेजवाल्यांसाठी काबुली चणं या करत ठेवल्यात, म्हणजे फुगवत ठेवल्यात, कारण की त्यांचा उपवास आहे. ते रातचे 12च्या नंतर खातील. त्यांना चणा कोळीवाडा बनवायचे. आपण चला आता आपण पण जेवलो. बाहेर पोरा मेहनत करतात, आपण पण काहीतरी काम केलं पाहिजे, तर बोलतील फुकाट. तर चला आपण जाऊ आता बाहेर काम करायला. बघा बाहेर मेहनत केली इकडे पोराई. बघा तर खायला पदार्थ बघा, चिंबोरी, कोलबी, कालजी टेटा, चिकन तंदुरी. फुल मेहनत करतात, फुल मेहनत मेहनत केली हो मित्राई. या मित्राई नयन पाटील स्वतः मेहनत करतोय. चिंबोरी पण त्यांनीच आणली पकडून. फक टाकायला जायचं होतं 2 दिवस. पण 16 चिंबोरी आणणार होते ना तुम्ही?
अरे 16 चिंबोरी दोन सुटली रे, काय करशील? पाऊस आता पक्का.
दोन सुटली. आता ते मला बोलत होते ना पहिले शूट नको करू, आता आम्हाला घ्या बोलतो ब्लॉग मध्ये. मी पण घेणारच नाही, सॉरी बोलता घेणारच नाही. गाईस तर बघू शकता बिजरचा बॉक्स आता ठेवतो चिल करत. पोरी जरा चिल. दोन्ही थर्मास पॅक झाल्यान, यो एक आणि यो एक. रोस्टेड नाही, चिकन फ्राय करतोय. आता चला आपण जाऊ. फायनली कोलबी रेडी झालेली आहे. कोलबी तवा फ्राय आणि चिंबोरी. इथं चना कोळीवाडा फ्राय होतोय. निलेश पाटील कुक आणि इथं नयन पाटील बसलाय तंदुरी बनवायला.
लजीज.
यांनी ना मिनी होय, बनवले मिनी मिनी बनवले.
ये बस ना, आखी बस ना.
नाही निस्ता भुजाला आहे.
एक काम कर ना, बस नाही तर मग.
भुजायला बसते.
अरे ये ना, बस ना. ये फुकट्या, ये.
फुकट्या भुजाला बसते.
अरे फुकटे एवढे फुकटे आहेत ना, रातचे धराधर खातील, उपवास सोडून जातील. एवढं आवरे.
या टांगड्या बघ, टांगड्या अहो, असं थांबले तू कौशिक टांगड्या कधी.
आवरे आवरे.
ही कोंबडी किती किलोची असेल अंदाजे?
वजलेल्या कोंबडी आणल्या लगेच ते. याचे दाखव दाखव जरा. वजलेल्या कोंबडी आणल्या लगेच ते, वजलेल्या कोंबड्या.
आमचा चिकनची संबंधच ना.
अजून रोस्टेड चिकन बाकी आहे ते करायचे आणि बाकीचे पोरं आहेत तिकडे, त्यांना त्याही बोलल्या म्हणा घेऊ नका, म्हणून मी घेत ना त्यांना.
आम्हाला घ्या ना.
तुला घेत ना भाई.
नमस्कार, अमोलच्या ब्लॉगला एकदम लाईक करा, सबस्क्राईब नका करू.
<laughs> बाय ना, भारी बोललो मग. बघा, याई तर आम्हाला बोलल्या घेऊ नका ब्लॉगमध्ये, म्हणून मी घेत नाही. कशाला माझ्या मुलं दुसऱ्यांना त्रास नको.
आता आता लिंबू आणि सोडा पिणार आहोत आता.
शिवम पाटील आणि मी. नाही तो काय मोजेटो.
मोजोटो, मोजोटो, लिंबू आणि सोडा आता पिणार आहोत आम्ही.
मोहितो, मोहितो.
तुम्हाला पिया पाहिजे असेल तर हरिकाकाला फोन करा.
आई शपथ.
ब्लॉक.
काही ना कट करणार मी, ना कट करणार.
चालेल, या बिंदाची आता सोडा मागवले, बिंदा तुम्ही या पियाला.
चला, माझं जरासं शब्द वाचलं.
आणि कापणाऱ्याचा घ्या.
कापणाऱ्याचं नको रे भाई.
घे, घे, घे.
मेहनत केले.
त्याला एवढी मेहनत केली नाही दिसणार, घे घे जरा.
दिसेल रे तो, दिसेल ना. नाही दिसेल रे.
आता आम्ही बघू शकतो.
आता स्वतः मेहनत करतो.
तुमच्या
कौशिक लई बोलत होता.
गाईस.
आता केली हो मेहनत. माम्याची जिम्मेदारी काही संपत ना अजून.
एकट्यांना मी पण नाही.
हा, तू पण बाबा, तू पण बस.
जास्त पिली वाटतं.
आणि इथं पापलेट आणले नयन पाटीलनी. ए तुम्ही आणले, ए तुम्ही आणले का ते पापलेट?
ए ते भुक्याला.
का कमिटीने आणले? म्हणजे नयननी स्वतःनी आणले, स्वतःचे सो खर्चात. हा दादा बोल, काय भेटलं? भेटलं.
बागडा, बागडा आहे, बागडा आहे.
यो बागडा आणि हे पापलेट.
तुम्हाला चिंबोर दाखव, चिंबोर आहे आतमध्ये, चिंबोर मस्त.
दाखवली मागाशी मी.
आणि पालादनी.
आता खातानी.
धन्यवाद अनिरुद्ध, त्याने आम्हाला चिंबोरी पकडून दिल्याबद्दल धन्यवाद.
माझा आवाज तर बसले. आणि सकाळचे वाजलेले 5:30, पूर्ण अख्खं कालोख आहे आणि आम्ही चार जण फक्त जागी येतो वरती, सिद्धू पाटील, कुणाल पाटील आणि <laughs> गुड्डू पाटील. झोप तर आली आता आम्हाला, पण सगळी बोलत होते आपण जागे राहू, फुल एन्जॉय करू. कोणीच नाही एन्जॉय केली बाग.
दाराडूर पंढरपूर झाले, सगळे एसी रूम घेतले ना आम्ही राहिलो
आम्हाला ठेवले बाहेर.
बाहेर ठेवले फॅनवर हवा घ्यायला.
हॉलमध्ये तर गरम होते म्हणून टेरेसवर आलो हवा घ्यायला. आता इथं झोपायला काहीच नाहीये.
लादेनं झोपायला.
बघू आता काहीतरी.
कारण की वरती मस्त आपल्यापेक्षा लय थंड वातावरण आहे इथं. हॉलमध्ये लय गरम होतंय, त्याच्यामुळे आम्ही वरती आलो. वरती मस्त.
नाहीतर आमचा विचार आहे अमोल पाटीलला स्विमिंग पूल मध्ये टाकायचा.
मी आल्या दिवशी न उतरलो ना, आता काय उतरेन. स्विमिंग पूल बघा मस्त. किती मुतले ना किती नाही. चला जाऊ, चला खाली आता झोपू. चला सकाळच्या. गाईज, तर बघू शकता सकाळ झालेली आहे आणि इकडं पोरा बघा, आम्हाला रात्री बघला तुम्ही बाहेर झोपवला हॉलमध्ये, आता जागा दिली इथं बेडरूम मध्ये.
अस्वल बघा.
अस्वल बघायचे का तुम्हाला?
बघा, दाखला गेलेला आहे.
लकला तो. इकडे पोरा बसल्या बाहेर.
काय सांगू, रातभर.
ये, ये, यांची घेऊया आपण.
गाईज, आमचा एक दोस्त बघा, बघू शकता, आमचा एक दोस्त काल टेरेसवर फसलेला. आम्ही त्याला रातचे 4:30 वाजता उठवायला गेलो, तो दरवाजा पण खोलत नव्हता. त्याला कसा बिसा आम्ही धरून बिरून आणला. गाईज, बघू शकता तुम्ही. आम्हाला वाटला त्यांनी वरती काय सुसाईड विसाईड केला, पण तो झोपलेला, फुल ताणून झोपलेला. गाईज, या माणसासारखा माणूस नसेल तुम्ही जिंदगी बघला. या माणसाने आम्हाला रातभर मच्छर काही म्हणजे झोपत लावले, पण याने करी काय खोलली नाही एसीचा. यो माणूस तर लवकर झोपायला गेला. गाईज, याला काय घेणं देणं नसतं कोणतीशी. गाईज, यो बघू शकता, यो माणूस कालपासून लय व्हिडिओ बनवतो. एक व्हिडिओ बनवतो फक्त 30 सेकंदाची, पण काय बनवतो त्यालाच माहिती, देवालाच माहिती त्याची. गाईज, आमचा दादा बघू शकता, फुल झोपून आलेला आहे, फुल मस्त झोप बीप काढून आलेला आहे. दादानी पण आम्हाला गंडवला, बोलतो एसी बीसी, आम्हाला झोपायला बाई. गाईज, बघू शकता, इथं आम्ही झोपलो, इथं मच्छर काही.
गाईस, तर बघा, आम्ही यो फार्म हाऊस खाली केला आणि नयन पाटीलनी आम्हाला फार्म हाऊस बघितले दुसरा, त्याचा कोणता नात्यात आहे, तर आम्ही चाललो तिथं. अंग बिंग कोण धुलं ना, फक्त ब्रश बिश केलं या. ए जा तुमची गाडी. आम्ही त्याच्या पहिले आम्ही कॅरम खेळतो इथं. कोण होतो भिकारी ते नक्की बघा तुम्ही.
चला, फायनली आपण या फार्म हाऊसला बाय बाय केला. आता चाललो आपण कारल्याला.
6,500 भेटला.
काय?
यो बामो.
यो.
हा, ती पोरं होती बघ.
भारी.
म्हणजे लायकी ना.
तो लय भारी भेटला त्यानं आम्हाला. चुक फार्म हाऊस भेटला एक नंबर. आणि पोरा कपडे बिपडे इसरून गेले, ते आता घ्यायची जिम्मेदारी आमच्या हो. चला, आपण जाऊ आता. आवरा भारी फार्म हाऊस फुकाटे न तिकडे गेलतो मारायला पैसे घालवून, तावरा तो बकवास फार्म हाऊस घेतलेला. हे एवढा भारी आहे आपलं. याचे नात्याने फार्म हाऊस याने पहिले आम्हाला इथं नको आणायला.
अरे काहीच नाही रे, सॉरी ब्रो.
हे कपर कोणतं राहिलं ते बघा पहिले.
ए कुणाल, कपर.
कपर ठेवलेलं तिकडं चक्को मॅक्स. हे कपर त्याला मग आम्ही आणायचं, हे आम्ही आणायचं का? हा, अरे ते कोणची तरी असेल, हे तुझं आहेत ना पण. आवाज बसले तरी बोलायला लागतं जबरदस्ती. आवरा अरे फार्म हाऊस आहे वरती, अजून काय वरती तिथे तर फुकट पैसे घालवलं पोरांनी.
पाऊस बघा काम करते बाई.
हे आपली आपली यांना अरे तर एक तिला आपली सूर्य ना यार.
कुठे आपली सिरी?
आपली सूर्य.
गाईस बघा रांद्या, आमचा रांद्या. ए रांदी.
एक मटण जायचं असेल तर एकटोरीला या पटकन.
मस्त इथे आता मस्त आता चूल पेटवलं. पाठी कुठे आहेत? ते त्या बा मजा आल्या पण चला.
सकाळचे दुसरे भाव डायरेक्ट पैसा ही पैसा.
पाटी आणायला इकत नाही ना बोलतं. आपण कुठेतरी रानात जाऊ आणि घेऊन येऊ पाटी. बघा, इथून आले ना तर मित्र तुम्हाला दिसतील. जा आवाज लई बसले, असं वाटतं कोण बोलतं ना कोण नाही. एक जण जर गेला पाठी घेऊन, आता एक दुसरा आले. स्वतः जावई बापू मेहनत करतोय.
हॅलो गाईज, आम्ही आता आलोय पार्टी घेऊन.
चुल्यावरचं जेवण करायचं होतं. हे आमचं गाव आहे बघा.
जावयाना काय पाहिजे? मटन. ए तू काय ए उठल्या सुट्टी तू मधनं बसलो मी त्यातलं कोण ए काय वाटतं यायला बॉबीला बॉबलीने टाकून नव्हतं जायचं.
ए जेवला बी?
काय वाटतं? दुःखद घटना ही सगळ्यात मोठी.
चला मित्रांनो, आम्ही निघतो आता इथून, कारण की लई उशीर झाला, 5:30 वाजलं. आता पुढं पण जायचं आपल्याला. पुढं आंबाचे तिथं फोटोशूट होईल, त्याच्या पहिले कालोख व्हायच्या पहिले आपण इथून निघू. चहा पिऊन सगळी निघतो ना आता इथून. बघा तुम्ही आता कुठे भेटायचं आपण. मामा चहा कसं झाले? चहा कसं झाले चहा?
एक नंबर. नंबर झाला.
नक्की ना?
एक नंबर.
जावयाला मान आहे का नाही?
हा आहे ना.
जावे कोण?
हा आपलाच जाव आहे सगळ्यांचा.
कोण जावय? जावयाला मान आहे ना?
एकच जावय.
एकच जाव.
ब्लॉग. आणि याने फसवले मोबाईल कोणचाच नाही, हे दोघं धावत गेले तिथं बघायला. भेटला का मामा? याने फसवला ना तुम्ही?
हा मग फसावं लागतंय. परत मग तिकडे गेल्यानंतर बोलू नको आपल्याला.
आता यांची मजा घेऊ आता. भेटला? भेटला का? हो काहीच ना, तुझा मोबाईल खिशानच होता. ओके ओके, व्यवस्थित जाऊ आम्ही.
Bye bye. गावाले 200 रुपये आठवण ठेवा.
कोणी जावई?
जावायचं नवं एक वर्षानी.
काय घ्यायला थांबले ना पोरा? सोनू तर काय घेणार आहे माहिती नाही. काय घेणार आहे?
मी आता यो रस भरी घेतो.
नक्की का?
रस भरीच 180 रुपये.
गुड्डू काय घेणार आहे बघून दे.
हॅलो.
काय घेणार आहे
स्टारबक्स इथं थांबलो आम्ही. स्टारबक्स इथं थांबलो आम्ही.
बघतो काहीतरी घेतो आता, काय आवडतं मला पण नाही माहिती. बघतो आम्ही गेल्या वर्षी काय घेतलं तो
का इथे थांबले.
हॅलो, स्टारबक्स स्टारबक्स.
हे गॉगल मस्त वाटतं पण.
कुठे घेतात?
दिला हो ना यांनी. जावई दिला आम्हाला. जावई जावयाचं नाव घेतलं 50% ऑफ.
50% ऑफ.
चारी दुकानात फिरेल बाला, बाला चारी दुकानात फिरणार आहे. फॉलो मी. आता आम्ही आलो, आम्ही आता आलो होतो मगनलाल चक्कीत. या तुम्ही आता, तुम्ही पण या.
हे अख्खं दुकान वाकरील हो आता.
करत काय?
माझा विचार चालली हो घ्यायचा, पण नको, मला स्ट्रॉबेरी आवडत नाही.
मला फक्त चॉकलेट.
काय लागतं तुला?
मला फक्त चॉकलेट लागतं. गुड्डू सारखा. गुड्डूला हाय गाईज, गुड्डूला पण असंच लागतं. गुड्डूला पण फक्त चॉकलेट लागतं.
गाड्या रस्त्यावर लावल्या, सगळे आले नाही.
गुड्डूला पण चॉकलेट लागतं. अर्धा वाकाला.
सिद्धू भाईनी काय घेतले आपण बघू. हे दाखव दाखव दाखव, आम्हाला बघायचेच.
शिवम.
आम्हाला बघायचेच काय घेतले, दाखव.
ही नयन दादाची पिशवी, ही माझी पिशवी.
दाखव काय काय घेतले.
दाखव कशाला तर काय अख्खं खोलून दाखवतो तू?
हा, दाखवायलाच पाहिजे.
कशाला?
काय घेतले आम्हाला समजेल कसं?
नाही बघ. हे माझं आहे.
चिक्की.
ओके.
नयनचा दाख. नयननी काय घेतले? नयन हे जावय दाखवत.
लग्नाला.
तुम्ही द्या आमच्या जवळ, आम्ही करू.
अरे तुम्हीच बोलता जावय जावय.
मग बोलू ना. जावईच्या इथं गेलतो, मग जावई नको बोलायला.
हे काय तुला 10-12 घेऊते नको गाडी.
यांची माझ्या बघावं नुसतं टेस्ट करतो ना सगळा, घेत तर काहीच ना. टेस्ट करायला घेतले, घेणार तर काहीच ना. घ्यायचे का?
आज तो लीडर त्यांचा.
हा? दुसरा दुसरा पाहिजे बोलतो. इथं फोटोशूट चालू होईल आता. कसं बसलाय बघ. हे बघ, हे बघ, खा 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 खा, तो खा.
खायला आले जावई.
खा. याला आयरन केले आम्ही नयनला, जावय जाय होय बोलून.
हे सगळं कोणत्या पण
मी आता लास्ट फेरी जावईला आवाज देऊ. आमचे जावई पुढची गाडी नाही. जावई जावई गेला, थांबलात ना.